Congress आमदार Aslam Shaikh सध्या आमच्यासोबत आहेत. असलमजी, दरवर्षीप्रमाणे यंदाही मलाड मस्तीच्या तुम्ही आयोजन केले आहेत. कसं प्रकारच्या मलाड मस्ती असतात, त्याच्यामध्ये काय काय होतात, काय सांगणार?
नाही, आज गेल्या 10 वर्षापासून आम्ही हे जे कॉन्सेप्ट काढला आहे इक्वल स्ट्रीट नावाचा, हे कॉन्सेप्ट बेसिकली जर्मनीला होता. तिकडे शासनातर्फे रोड बंद करण्यात येतात आणि राहणारे लोक रोडवरती येतात आणि ते ॲक्टिव्हिटीज करतात. गेल्या 10 वर्षापासून आम्ही ॲक्टिव्हिटी चालू केलेली आहे आणि या विभागामध्ये आजूबाजू विभागाचे जेवढे स्कूल्स, कॉलेजेस आहे त्यांचे तरुण मुलांना आणायचं आणि बाकी स्पोर्ट्सचे मोर दॅन 70 म्हणजे 70पेक्षा जास्त आम्ही स्ट्रीटवरती हे सगळे इव्हेंट्स ठेवलेले आहेत. त्यामध्ये फुटबॉल आहे, त्यामध्ये योगा आहे, झुंबा आहे, UFC fights आहे, असे म्हणजे 70-80 असे आपले इव्हेंट्स असतात यामध्ये रोडवरती आणि ते लोक करतात फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी. बेसिकली कॉन्सेप्ट आहे की मुलांनी TV आणि हा मोबाईलवरून लांब राहायचा. आज प्रत्येक मुलगा किंवा कोणी असू दे, आपण 3-4 तास मोबाईलवरती देतोय, ते ठेवायचं, इथे यायचं आणि आनंद घ्यायचा. त्यामध्ये मग आम्ही फिल्मचे काही कलाकारांना बोलवतोय, संगीतकारांना बोलवतोय आणि या देशामध्ये ज्यांनी देशाचं नाव पुढे केलं आहे त्या लोकांना सन्मानित करायचं काम करतोय. परस्पर आणि थोडंफार आम्ही डोनेशन पण करतोय की या समाजामध्ये जे लागणारे काय असेल गट आहेत जिथे आर्थिक मदतची गरज आहे त्यांना आम्ही मदत करतोय.
लोकांचे रिस्पॉन्स काय असतात?
लोकांचा तुम्ही बघा, आपल्या नजरेसमोर आहे. मला वाटत नाही की कुठल्याही फंक्शनमध्ये सकाळी 7:30 वाजता 25,000 30,000ची पब्लिक रोडवरती येत असणार, ते पण विदाऊट इन्व्हाइट, विदाऊट गाड्या पाठवून. पॉलिटिकलमध्ये कसे आपल्याला बसेस द्यावा लागतो, हा येतो तर हा इथे सर्व लोक आपल्या घरातूनच चालून येतात.
मुंबईमध्ये पॉल्युशनचा एक मुद्दा गंभीर आहे, वाढता चाललेला आहे. पॉल्युशनसाठी आज काँग्रेसतर्फे अवेअरनेस प्रोग्राम आहे, कशा प्रकारचे अवेअरनेस आहे, काय करणार?
आज आपण जिथे उभे आहात हा मुंबईत सर्वात जास्त इफेक्टेड एरिया आहे. म्हणजे मुंबईमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की देशाचा एक नंबर हब झाला आहे पोल्युशनचा. कुठलाही हॉस्पिटल बघा, कुठलाही तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा, BMCमध्ये जा, स्टेट गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जागा नाही. लोकांना एवढी हाल झालेले आहेत, सगळ्यांना चेस्ट कंजेशन झालेलं आहे, थ्रोट कंजेशन झालेलं आहे, सगळे म्हणजे हालत खराब आहे. आणि शासन याच्यावरती गंभीर नाही. शासनने काय नियंत्रण, काय पॉलिसी की सध्या 5-6 दिवस बांधकामं बंद करा, जिथे ते शासनाची कामाचं, शासनाची जिथे काम आहे तिथे तर अजिबात कुठलाही पालन करण्याचं काम होतच नाही. तर शासनाची कामं आज 60%पेक्षा जास्त रोडची कामं चालू आहे, ब्रिजेसची कामं चालू आहे, कोस्टल रोडची कामं चालू आहे, स्मॉल ड्रेनेजची कामं चालू आहे. हे सगळं जर तुम्ही नियंत्रण नाही केला तर मुंबईचा हाल काय होणार आहे. आणि शेवटी कॉन्ट्रॅक्टर काय कुठल्या मार्गाने ते कॉन्ट्रॅक्ट घेतात तुम्हाला माहीत आहे, त्यांना काय पडलीच नाही.
काल उद्धव ठाकरे चारकोपमध्ये आले होते, त्यांनी तुमचा मुद्दा सांगितले की आमच्या महापौराला तर आम्ही ट्रॅफिक वाहतूक कम करणार आहेत, पॉल्युशन कम करणार आहेत, कारण आता पॉल्युशन जे आहेत ते घातक बनले आहेत.
नाही, बेसिकली कसं आहे, की जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि आम्ही आज आमचा मॅनिफेस्टो करतोय की काँग्रेसचा महापौर आला किंवा काँग्रेसचे सपोर्टनी जर महापौर आला, 100% आज आम्ही आमचे जे जाहीरनामामध्ये आम्ही दाखवणार आहे की आम्ही एअर क्वालिटीसाठी काय करणार आहे, एन्व्हायरमेंटसाठी काय करणार आहे. आज आमचा मॅनिफेस्टोचा 10:30 वाजता सगळे प्रेसला आम्ही दाखवूया की आम्ही काय काय करणार आहे. त्यामध्ये सगळं सर सविस्तर एक एक बाबी आम्ही त्याच्यात नोंदवली आहे जे जीवनासाठी आवश्यकता आहे, काय लेवल असलं पाहिजे, काय पद्धती असली पाहिजे, कशी कामं असली पाहिजे, त्यामध्ये सगळं आम्ही मेन्शन केलेलं आहे.
अजून पॉलिटिकल बातमी आहे की sharad Pawar आणि उद्धव ठाकरे दोन्ही नाराज आहे काँग्रेसवर. तुम्ही स्वबलावर लढण्याचे जेव्हा नारा दिले.
नाही, मला असं वाटत नाही आणि मला वाटतं की हे काही प्रेस माध्यमातून बातमी पसरण्याचा प्रयत्न चालू आहे. एकही स्टेटमेंट कधी sharad Pawar साहेबांनी दिला नाही किंवा उद्धवजीने कधी असा स्टेटमेंट दिलेला नाही की ते नाराज आहेत. हा तुम्ही बघा ना, आमच्या तर सोडा, BJP आणि सेनामध्ये काय चालू आहे, एकमेकांवरती खरी गोष्ट करायचा बोलायचं काम चालू झालं आहे. कोणी किती पैसे देऊन कोणत्या पक्षामध्ये कसा आलाय, कोण कसा आलाय, दोनों तर्फी झालेलं आहे. म्हणजे आता विरोधी पक्षांना आरोप लावायची गरजच नाही, ते स्वतःहून सांगतात हा कसा आलाय, तो कसा आलाय, याची काय गुणवंत आहे, त्याची काय गुणवंत आहे. तुम्ही सगळे प्रेसमध्ये दाखवत आहे, सगळं चित्र ओपन झालं आहे Maharashtra समोर.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय मोहितेसह गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.